शिवबाठाने त्यांचे 16 उमेदवार जाहीर केले आणि त्यानंतर आता राशप नाराज असल्याचं दिसतंय. महाविकास आघाडीचे घटक आघाडी धर्म पाळत नाही या शब्दामध्ये शरद पवार यांनी उद्धव यांच्याबाबत नाराजी व्यक्त केली आहे. राशपाच्या बैठकीतून विश्वसनीय वृत्त समोर आलंय. ईशान्य मुंबई उमेदवार घोषणेमुळे राशप नाराज असल्याचं समजतंय. तर शरद पवार समर्थकांनी उद्धव यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी सुद्धा केलेली आहे. शिवबाठाने त्यांचे उमेदवार जाहीर केलेले आहेत. एकूण 17 उमेदवार शिवबाठाकडनं जाहीर झाले आणि त्यानंतर आता राशपसहित काँग्रेस नाराज असल्याचं समजतंय. दरम्यान महाविकास आघाडीमधले घटक पक्ष हे आघाडी धर्म पाळत नाहीत या शब्दामध्ये शरद पवार यांनी उद्धव यांना फटकारलेला आहे आणि त्यासोबतच हे विश्वसनीय वृत्त राशपाच्या बैठकीतून समोर येत आहे. तर याच संदर्भात आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे काय सांगतायत ऐकूयात.
लोकसभेच्या निवडणुकीबाबत जागा वाटपांचा तिढा अद्याप महाराष्ट्रामध्ये सुटलेला पाहायला मिळत नाहीये. महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून आज सकाळीच एक यादी जी आहे ती जाहीर करण्यात आली. 17 उमेदवारांची नावं असलेली ही यादी जाहीर झाल्यानंतर महाविकास आघाडीमध्ये अलबेल नसल्याचं चित्र पाहायला मिळालं. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून तातडीने एक बैठक घेण्यात आली, ज्या बैठकीमध्ये उमेदवारांची नावं निश्चित होण्याची शक्यता आहे. मात्र याच बैठकीत महाविकास आघाडीतील जे काही घटक पक्ष आहेत ते आघाडी धर्म पाळत नसल्याचं देखील शरद पवार यांनी बोलून दाखवलेलं आहे आणि शरद पवार कुठेतरी आता महाविकास आघाडीमध्ये नाराज असल्याचं चित्र स्पष्ट होताना पाहायला मिळतंय अशी सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये आता जे काही यादी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून जाहीर करण्यात आलेली आहे, या यादीबाबत आता पुढील निर्णय काय होतोय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, Thane.